रायगड उतरून मानगावमध्ये जेवण केलं आम्ही सगळ्यांनी. जेवण झाल्यानंतर सरळ श्रीवर्धन बीचवरती डायरेक्ट आम्ही आलो आणि ह्या बीचवरती पहिल्यांदाच आम्ही आलो आहे. अलिबाग, गणपतीपुळे, तारकर्ली, गोवा हे आता हे भरपूर सगळे बीच झाले, पण ह्या बीचवरती पहिल्यांदा आलो आहे. दिवेआगार आणि श्रीवर्धन. आत्ता सध्या आलो आहे श्रीवर्धनमध्ये. दिवेआगारचा आता प्लॅन उद्या आहे. आता बघायचं, आता बीचवरती आलो आहे, बीच जरा फिरून बघणार आणि रूम बघणार, रूम चेक करणार, रूम घेऊन थोडी विश्रांती. आता दिवसभर वैताग आला आहे. त्यानंतर दिवेआगार आणि श्रीवर्धन उद्या पूर्ण बीच करू. तर मस्त आहे बघा अलिबाग बीच आणि पूर्ण सफाई बीच आहे. अजिबात असा खोलगट वगैरे असं काही नाही. गणपतीपुळ्याला असा जसा खोलगट बीच आहे तसा बीच नाही, सपाट बीच आहे, सपाट. किती आत पाणी गेलं तरी पण पूर्ण सपाट, असं कळत नाही माणसाने की खोलगट आहे. मस्त आहे बीच, मस्त आहे, माती नाही जास्त. नमस्कार मंडळी, तर काल रात्री श्रीवर्धनमध्ये आम्ही मुक्काम केला. बीचवरती थोडं फिरलो आणि उशीर झाला. परत रूम बघून जेवण करून आम्ही तिथंच हॉल्ट घेतला. आणि काल संकष्टी असल्यामुळं मच्छी वगैरे खायचे, मासे खायचं असं खाणार कोण नव्हतं आमच्यात. काही शनिवारवाले होते आणि तिघं चौघंजण संकष्टीवाले होते, त्यामुळं शाकाहारीच होतं. त्यामुळं आम्ही बीचवरून फिरून डायरेक्ट शाकाहारी जेवण करायला डायरेक्ट तिथं रूमवरतीच सांगितलं होतं. जेवण केलं आणि बाहेर काय आलोच नाही परत, उशीर झाला होता. आणि सकाळी उठून लवकर 7, 7:30 वाजता आम्ही इथं येऊन गेलो होतो मच्छी बघण्यासाठी. मच्छी घेऊन करायला दिलं तर ते आपल्याला सोयीस्कर आणि फायदेशीर पडतं. मासे क्वांटिटी भरपूर येते आणि करण्यासाठी करणावळ फक्त त्यांना द्यावं लागते, बरं पडतं तसं. मग 7:30 वाजता तर काय कोण म्हणजे अजून चालू नव्हतं, मार्केट चालू नव्हतं आणि मासे पण आले नव्हते. आणि 8:30 वाजता काय तर मासे येतात बंदरावर. 8, 8:15 वाजलेत आत्ता. आलो आहे आम्ही इथं बंदरावर आणि इथं डायरेक्ट लिलावच लागतो आणि लिलावातून आपण मासं उचललं तर आपल्याला जरा स्वस्त पडतं. आणि जर थोडं टाईमनं आम्ही आलो असतो, मार्केटमध्ये घ्यावं लागलं असतं, तर मार्केटमध्ये दुकानदारांनी जो रेट लावतील त्या रेटनं आपल्याला मासे भेटले असते. लिलावात घेतलं तर भरपूर मासे आपल्याला येतात, एवढंच, बाकी काय नाही. तर बघू, आलोय मासे घ्यायला, तुम्हाला दाखवतो मार्केट कसा लिलाव कसा असतो तो.
710, 720, 750, 740, 750, 760, 770, 780, 780, 780, 780, 790, 690, 690,
ह्यात आहे ती पापलेट रे. हो, मग ह्यात पापलेट आहे ती. हो, घेऊया काय? 820 रुपये सगळं. हा.
तर ते खाली जे टाकलेले मासे आहेत सगळे तेवढ्या लिलाव चालू होता. 800 रुपये, 850 रुपये, जेवढे मासे आहेत तेवढ्या लिलाव पूर्ण 800 850 रुपयाला एवढे पूर्ण मासे. पण आपल्याला काय तेवढे मासे लागणार नाहीत. एक जास्तीत जास्त 3.5-4 किलो मासे भरपूर झाले. त्या हिशोबानं आपण आता बघणार, नाहीतर मग ते ज्यांनी विकत घेतील त्यांच्याकडनंच आपण घेऊ. खूप स्वस्त आहेत मासे, सुरमई आणि पॉपलेट. 18 पीस आहेत का 18 पॉपलेट? हे 18 पीस आहेत बघा पॉपलेटचे. किती? 1500 रुपये. 1500 रुपये ना? 1500 रुपयाला 18 पीस, 18 ते 20 वर 2 टाकले त्यांनी, 20 पीस झाले. खूप मोठे मासे आहेत बरं,
चांगली आहे ना?
म्हणजे ताजी आहे.
जिवंत आहे. ज्यांच्या ज्यांच्या जहाजा आतमध्ये गेले त्यांचे जहाज बाहेर आले की त्यांचा त्यांचा निलाव लागतोय. आणि लिलावात
हे सौंदर्याची.
थोडेच मासे पाहिजेत, बघू आता.
करलाय.
हे किती किती जायते मग तुझे?
1000 रुपये.
हे 1000 आणि ते
हे 500.
बघा. ए क्वांटिटी कमी होऊ द्या हो दाजी.
हे 500. नाही, 500ला ना मग फिक्स फिक्स वाटा असतं माझं.
खूप मोठे मासे आहेत बरं का. कुठला मासा आहे रे? शेपूट आहे माशाला.
कोण खाते असल्या मला?
ते काय माझ्यासारखे खाणार, दुसरं कोण खाईल?
200, 300, 301, 301, 310, 320, 580, 1, 590, 590 1, 500, 600, 601, 610, 610 1.
फोन वगैरे करून बीचवरती फिरण्यासाठी आम्ही आलो. आणि रात्री ज्यावेळी श्रीवर्धन बीचवरती पोचलो होतो त्यावेळी पाणी बघितलं आम्ही. पाणी खूप असं आतमध्ये होतं, म्हणजे कमीत कमी 400 ते 500 मीटर आतमध्ये, एवढं आतमध्ये होतं. आणि आत्ता 1 ते 1.5 वाजले आत्ता.
म्हणजे ह्या टायमिंगमध्ये आत्ता बीचवरती आलो जेवण करून आम्ही. पाणी तुम्हाला दाखवतो. अक्षरशः पूर्ण जे बाजूला जे हे टाकलेलं असतं ना आपण दगडं किंवा म्हणजे कसं पूर्ण बीचवरती पाणी आहे, पूर्ण बीचवरती पाणी आहे. आणि रात्री जे आलतो ते 400 ते 500 मीटर आतमध्ये पाणी होतं. आतमध्ये पूर्ण असं पटांगण असं पूर्ण मैदान दिसत होतं, फिरू शकत होता, सगळं करू शकत होता. पण आता सध्या पूर्ण पाणी आहे, पूर्ण बीचवरती पाणी आहे. हे जे भरती आणि ओहोटी म्हणतो ना, ते आता भरतीचा काळ चालू आहे. आणि रात्री जे आपण आलो त्यावेळी ओहोटी होती, त्यामुळं पाणी पूर्ण आतमध्ये गेलं होतं. आणि आता बघा हे पूर्ण कडेला पाणी येते, पूर्ण फुल्ल भरलेलं आहे. आणि ह्या ह्याच्यात पाण्यात जायचं म्हणजे थोडं जरा धोक्याचं आहे. म्हणजे मी कधी पाण्यात आतमध्ये जात नाही समुद्राच्या पाण्यामध्ये, पण आमचे मित्रमंडळी सगळे आतमध्ये पाण्यात आहेत सध्या. पण त्यांना मी बाहेर बसूनच सांगतोय त्यांना की जास्त आतमध्ये जाऊ नका, पण त्यांचं त्यांच्या ह्याच्यात तालात आहेत ते, असू द्या. एन्जॉय कधी करणार, आलो एन्जॉय करायला. बीचवरतीच असंच एक पुतळा म्हणा किंवा काय असं कोळंबीचं हे बनवलेलं आहे पुतळ्या टाईप. गाड्यांचं लोखंडाचं जे स्क्रॅप असतं, सळी काय बेरिंगा वगैरे पूर्ण त्या स्क्रॅपपासनं असं हे कोळंबी बनवलेली आहे. विषय असं काय नाही, पण बघण्या जोगं ठीक आहे की बीचवरती आहे, चांगलं आहे. श्रीवर्धन दिवेआगर रोड, आम्ही पूर्ण समुद्र किनाऱ्यावरून चालू आहे, मस्तच आहे. आणि लोकेशन पण एकदम मस्तच आहे फोटोग्राफीसाठी किंवा कशासाठी. हो का, पूर्ण भरपूर जण थांबलेत फक्त फोटो काढण्यासाठी. व्हिडिओ शूटिंग चालू आहे. आणि मागे आता आपली गाडी दिसते, त्याच्यावरती आपल्याला दिसते की भरपूर जण थांबलेत आपले.
आणि आम्हालाही मोह आवरला नाही. आम्ही थांबलो इथं आता फोटोग्राफी करायला. थोडं फोटो आता शूट करून घेतो आणि नंतर दिव्या आगारला आपण निघू. चला.